सातारा जिल्ह्याच्या राजकारणात एक ट्विस्ट निर्माण झाला आहे की रामराजे नाईक निंबाळकर हे तुतारी हाती घेणार की घड्याळ हाती बांधणार. काल उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे फलटणमध्ये होते. यावेळी रामराजे नाईक निंबाळकर आणि अजित पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. यावेळी रामराजे यांनी स्पष्ट अजित पवार यांना सुद्धा इशारा दिलेला आहे की फलटणच्या राजकारणात जे सुरू आहे या संदर्भात त्यांनी खरं तर अजित पवार यांना सांगितलं. अशा एकंदरीत जर याचं विश्लेषण करायचं झालं तर रामराजे यांच्या प्रेशर पॉलिटिक्स समोर अजित पवार अक्षरशः लोटांगण घालताना घालताना पाहायला मिळाले. लोटांगण का, तर अजित पवार यांनी कसल्याही परिस्थितीत रामराजे यांना समजून समजूत सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. मात्र रामराजे नाईक निंबाळकर कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. याच्या अगोदर फलटणमध्ये काय सुरू आहे आणि काय पडद्याआड आहे हे आपण पाहूया. फलटणमध्ये गेल्या लोकसभा विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण रामराजे गटानं तुतारी वाजवली आणि यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला. याच दरम्यान खरं तर त्यांच्या घरामध्ये एक वेगळंच वातावरण सध्या आहे. राजे नाईक निंबाळकर आत्ता कोणता निर्णय घेणार याबाबत प्रश्नचिन्ह आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर हे शरद पवार यांच्यासोबत त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. अशा परिस्थितीत रामराजे नाईक निंबाळकर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण रामराजेंच्या निर्णयावर सातारा जिल्ह्यातील सर्व राजकीय गणित अवलंबून आहेत. जरी हा निर्णय फक्त फलटणचा असला तरी तो निर्णय आठ विधानसभा मतदारसंघामध्ये परिणाम करणार आहे, यामुळं याकडं सर्वांचं लक्ष आहे. आपण चर्चा करतोय रामराजेंच्या या प्रेशर पॉलिटिक्स संदर्भात. प्रेशर पॉलिटिक्ससाठी रामराजे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून हे आपल्याला परिचित आहेत. म्हणजेच त्यावेळी युतीचं शासन आलं तेव्हापासून सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर प्रेशर पॉलिटिक्स खेळण्यासाठी खूप हुशार आहेत, तरबेज आहेत. यामुळं यावेळीसुद्धा त्यांनी बरोबर अजित पवार यांची नस पकडून त्यांनी चाली खेळायला चालू केलेली आहे. खरं तर या प्रेशर पॉलिटिक्समुळं संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये परिणाम होईलच, मात्र फलटणमध्ये सध्या काय घडतंय, काय बिघडतंय याकडे आपण लक्ष देऊया. आजचा विषय तोच आहे की रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रेशर पॉलिटिक्स समोर अजित पवार अक्षरशः लोटांगण घात घालताना पाहायला मिळाले. कसल्याही परिस्थितीत अजित पवार हे रामराजे नाईक निंबाळकर या यांना थांबवण्याचा प्रयत्न करतील, कारण अजित पवार यांच्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील ही मंडळी खूप महत्त्वाची आहे. विशेषतः सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला पहिल्यापासून, म्हणजे घड्याळाचा बालेकिल्ला. यामुळं आता दोन पवार वेगवेगळे झाल्यामुळं रा रामराजे नाईक निंबाळकर यांना थांबवून या ठिकाणी एक महत्त्वाचा वजनदार नेता हा आपल्यासोबत आहे हे संपूर्ण राज्याला अजित पवार यांना दाखवून द्यायचे आहे. यामुळं कसल्याही परिस्थितीत रामराजे यांना थांबवून हे करण्यासाठी अजित पवार प्रयत्न करतातच. मात्र अंतर्गत जे फलटणमध्ये घडतं आहे ते काय, तर नुकताच चंद्रकांत दादा पाटील यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी फलटणला दौरा केला आणि या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत बैठक घेऊन भाजपचा उमेदवार या ठिकाणी निश्चित करण्याची हालचाली सुरू आहेत. तेव्हापासून रामराजे यांनी खरं तर मुवमेंट घ्यायला सुरुवात केली आणि याच दरम्यान हे जे सुरू असलेलं पॉलिटिकल जे म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं अंतर्गत मतभेदात जे सुरू आहे यासाठीच रामराजे नाईक निंबाळकर यांनी हे हे पाऊल आता उचलत आहेत खरं तर. आणि एकंदरीत जर कालच्या मुवमेंटवरून एकंदरीत जर जर पाहिलं तर रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार यांच्यासोबत जातील असं साधारणतः कार्यकर्त्यांचंसुद्धा म्हणणं आहे आणि ही चर्चासुद्धा संपूर्ण मीडियामध्ये सुरू आहे. रामराजे नाईक निंबाळकर जर गेले शरद पवार यांच्यासोबत तर मी कालच सांगितल्याप्रमाणे तीन मतदारसंघात फरक पडेल. मात्र अजित पवार यांच्यासाठी खूप मोठा हा धक्का असेल, कारण पुढचं राजकारण जे अजित पवारांचं आहे पश्चिम महाराष्ट्रावर के लक्ष केंद्रित करण्याचं, हे अजित पवार यांचं वजन कमी.